नमस्कार, मराठी फूड विथ मी या यूट्यूब चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खपली गव्हाची खीर बनवणार आहोत. गावामध्ये जेव्हा सप्ताह बसतो आणि तो सप्ताह उठल्यानंतर ही खीर प्रसाद म्हणून केली जाते. लहानपणी आम्ही खूप आवडीनं खात होतो. तिथे आम्ही जाऊन डबे घेऊन जायचो की खीर आम्हाला प्रसादात खूप जास्त भेटेल या आशेने. तर तशीच आपण खीर इथे बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने. तर इथे दोन वाटी इतके मी खपली गहू घेतलेले आहेत, छान साफ करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये जी काही घाण आहे ती बाजूला करून घेतली आणि एक दोन ते तीन चमचे इतके याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान ओलसर होईपर्यंत ना, प्रत्येक गहू ओला होईपर्यंत आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आणि छान मिक्स झालं ना की आपल्याला याला मिक्सरमधून एक ओबडधोबड असं करून बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, असं एकदम ओबडधोबड करायचं आहे. तर मी मिक्सरमध्ये याला टाकून बारीक करून घेतलं आणि एका गव्हाचे जास्तीत जास्त एक ते दोन तुकडे होतील इतकंच आपल्याला बारीक करायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त बारीक केलं तर ते चांगलं लागत नाही. मोठं ठेवलं तर चालतं, ते त्याचीही टेस्ट एकदम छान लागते. आणि आता आपल्याला एक सुती कपड्यामध्ये याला दोन ते तीन तासासाठी छान बांधून ठेवायचं आहे. मी दोन ते तीन तासासाठी याला बांधून ठेवलं होतं. यामुळे काय होतं, याची टरफळं आहेत ना ती वेगळी होतात आणि खाताना ना ते मध्ये मध्ये दाताखाली येत नाहीत आणि टेस्ट देखील उत्तम लागते. तर मी एका ताटामध्ये याला घेतलं आणि त्याची टरफले वगैरे बाजूला काढून घेतली. कुकरमध्ये मी हे टाकून त्यामध्ये चार वाटी इतकं गरम पाणी टाकलं होतं आणि चार शिट्ट्या देऊन याला मी शिजवून घेतलं होतं. आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी मॅच करून घ्यायची आहे. जशी आता आपला पातळ खीर हवी असेल तर पातळ करायची, घट्ट हवी असेल तर घट्ट करायची. तर पातळच खीर छान लागते याची. तर मी याच्यामध्ये अजून गरम पाणी ॲड करून याला छान मिक्स करून घेतलं आणि जशी तुम्हाला पातळ हवी असेल तर पातळ, जास्त घट्ट आवडत असेल तर घट्ट, अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये पाण्याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. तर मला अजून इथं घट्ट वाटत होती म्हणून मी याच्यामध्ये परत आणि थोडा वेळ पाणी घातलं आणि छान शिजवून घेतली. झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं शिजवली. एकदम बारीक गॅस ठेवला होता कारण खाली लागायची जास्तीत जास्त चान्सेस असतात. थोडेसे तांदूळ मी इथं भिजत घातले होते एक दोन चमचे इतके आणि तेही मी त्याच्यामध्ये टाकून घेतले. जितके गहू घेतले होते तितकाच गूळ मी किसून घेतला. दोन वाटी गव्हासाठी दोन वाटी गूळ मी छान किसून घेतलेला आहे आणि तोही या यामध्ये ॲड करायचा आहे. सतत चालवत राहायचं, कारण काय होतं ऑलरेडी आपलं गहू शिजला गेलेला आहे आणि त्यामुळे खाली लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे सतत आपल्याला ढवळून घ्यायची आहे हे खीर आणि गूळ देखील छान मिक्स होतो, पटकन पातळ होतो, म्हणजे खडे तसेच राहत नाहीत. आणि परत पाच दहा मिनिटासाठी गॅस एकदम लो फ्लेम करून मी याला झाकून शिजवून घेतलं. आता खीर ऑलमोस्ट आपली रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये मी सुकलेलं खोबरं किसून टाकलेलं आहे, त्याची देखील टेस्ट छान लागते. बदामाचे काप टाकलेले आहेत आणि त्यानंतर वेलची, सुंठ आणि थोडंसं जायफळ घेऊन त्याची पूड केली होती, ती देखील यामध्ये मी या आता ॲड केली आहे. आणि परत एकदा पाच मिनटासाठी लो फ्लेमवरती मी झाकण ठेवून ही खीर शिजवून घेतली. आता खीर शिजली होती पूर्ण, गॅस बंद केला आणि एक ते दोन चमचे इतकी खसखस मी भाजून घेतली होती, ती खसखस मी याच्यामध्ये ॲड केली आणि त्याचबरोबर एक दोन चमचे छान साजूक तूप याच्यामध्ये टाकून घेतलं होतं. छान अशी खीर आपली रेडी आहे, एकदम मस्त लागते चवीला. जशी पारंपरिक पद्धतीने बनवली जाते तशीच बनवलेली गेलेली आहे. गार्निशिंगसाठी खोबरं, तूप आणि बदामाचे काप मी याच्यामध्ये ॲड केले आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि शेअरही करा. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली होती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.